नमस्कार. हे एक वांगं घेतलं आहे. हे 150 ग्रामचं वांगं आहे आणि एक मोठा पांढरा कांदा आहे. हे बघा, आता हे वांग्याला थोडंसं तेल वरती लावून मी भाजून घेतले आहे. ह्याची भाजलेलं साल हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, वांगं चांगलं भाजून ह्याचं साल काढून घ्यायचं आहे जे भाजलेलं. हे बघा, आता कढईत तेल गरम करायला ठेवलं. जो मोठा कांदा घेतला होता तो मी बारीक कापून घेतला आहे. जास्त बारीक नाही करायचा, जाडसरच कांदा कापायचा आहे. हा थोडा कांदा ह्याच्यामध्ये तेलामध्ये टाकला आहे. तेलामध्ये टाकून चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे लालसर होईपर्यंत नाही, फक्त थोडासा भाजून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये एक टमाटा टाकला आहे, हा छोटा टमाटा आहे, आणि अर्धा चमचा जिरे टाकले आहेत. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता ह्या 10-12 लसणाच्या पाकळ्या मी मोठ्या मोठ्या कापून घेतल्या, एकदम बारीक नाही कापून घ्यायच्या आहेत, मोठ्याच कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे मोठे मोठेच तुकडे करून घ्यायचे आहेत लसणाचे आणि असे करून टाकायचे आहेत ह्याच्यामध्ये. आता एक कोथिंबीर मी कापून घेतली आहे बारीक. आता ह्याच्यामध्ये हा घाटी मसाला टाकला आहे 1 चम्मच आणि हे लाल तिखट आहे हे टाकले अर्धा चम्मच. आता हे भाजलेलं वांगं आपण ह्याच्यामध्ये टाकून असं त्याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकले. मस्त ही वांगे आणि हा कांदा जो बाकी होता तो वरून टाकायचा आहे, कच्चा कांदा. आता बस जास्त परतवायचा नाही. आता कोथिंबीर टाकून गॅस बंद करायचा आहे. एकदम म्हणजे ना भरतं तर नाही, भरत्यासारखंच करायचं आहे, पण ही वांग्याची चटणी म्हणू शकतो, खूप छान लागते. भातासोबत तर एवढी मस्त लागली आहे, भात भाकरी चपातीसोबत खाऊ शकता. खूप मस्त झाली ही चटणी. तुम्ही कमी साहित्यामध्ये अशी चटणी करून बघा. मस्त वांग्याची चटणी, भाजून घेतलेला वांग्याची चटणी एकदम भातासोबत तर अप्रतिम लागली. तुम्हीही करून बघा. आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.